न भांडता शत्रुशी मूर्ख लोकांशी कसे वागावे? प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक शत्रू असतोच किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही मूर्ख लोक असतात की जी आपल्याला जाणून बुजून त्रास देत असतात. तर अशा लोकांशी आपले वादविवाद, भांडणं होत असतात आणि त्यामुळे आपल्याला खूप जास्त त्रास देखील होत असतो. आपण कसेही वागलो तरीही ही लोक आपल्याला त्रास देत असतातच. मग अशा लोकांशी कसे वागावे तेच आपल्याला कळत नाही. तर अशा लोकांशी भांडत बसायचं नाही. आपल्यामध्येच असे काही बदल करायचे की त्या लोकांना शांत बसावेच लागेल. तर आपण आपल्याला त्रास देणाऱ्या मूर्ख लोकांशी कसे वागावे तेच या व्हिडिओमध्ये पाहूया. 1. मनाच्या शांतीला तुमची ताकद बनवा. कित्येक वेळा काय होतं, आजूबाजूला आपल्या असलेली मूर्ख लोक आपल्याशी सतत जोर जोराने भांडायला येतात, काही ना काही कारणं शोधतात आणि सतत वादविवाद करत असतात आणि अशा लोकांमुळे आपले जगणे नकोसे होते. पण एक लक्षात घ्या, जास्त जोराने ओरडून, आरडाओरड करून, पुढच्या व्यक्तीला अपशब्द बोलून, शिव्या देऊन केलेल्या भांडणाचा काहीच उपयोग नसतो. तिथेच जर तुम्ही शांत बसलात तर विजय तुमचाच होणार हे नक्की. तर ते कसे, कारण समजून घ्या. जो व्यक्ती जोर जोराने ओरडतो, समोरच्या व्यक्तीला नको तसे बोलतो, त्याची समाजात अजिबात रिस्पेक्ट केली जात नाही. त्याला चार लोकांमध्ये किंमत नसते. तो भांडखोर आहे असेच त्याचे नाव पडलेले असते. त्याचे व्यक्तिमत्व एक भांडखोर व्यक्ती म्हणूनच ओळखले जाते. तिथेच जर तुम्ही शांत राहिलात तर चार लोकांमध्ये तुम्ही संयमी, समजूतदार म्हणून ओळखले जाल आणि संयमी शांत लोकांच्या आजूबाजूला चांगल्या लोकांचा संपर्क असतो. शांतीचा मार्ग समजून घेतला तर लक्षात येईल. समजा एखादी व्यक्ती येऊन तुमच्यावर जोर जोराने ओरडून तुम्हाला वाटेल तसे बोलून गेली आणि तुम्ही हसून पुढे गेलात तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही जिंकला आहात. कारण ओरडणाऱ्या व्यक्तीने स्वतःची मानसिकता, स्वतःची ताकद खराब करून घेतलेली असते आणि शांत बसणारा व्यक्ती स्वतःची मानसिकता आणि मनशांती दोन्ही जपतो आणि स्वतःचे व्यक्तिमत्वही उंचावतो. शांत राहणे म्हणजे आपण कमकुवत आहे असा होत नाही, तर शांत राहणे म्हणजे संयमी, समजूतदारपणाची लक्षणे आहेत. आजपर्यंत कोणाचाच भांडून ओरडून विजय झालेला नाही. जर समोरचा भांडतोय म्हणून आपण देखील त्याच्याशी भांडत बसलो, त्यालाही आपण अपशब्द वापरत राहिलो तर आपल्यात आणि त्याच्यात काहीच फरक राहणार नाही. जर समाजात आपले वेगळे व्यक्तिमत्व निर्माण करायचे असेल तर भांडायचं नाही, तर शांत राहायचं. जिथे गरज असेल तिथे बोलायचे आणि आपल्या शब्दांची किंमत टिकवून ठेवायची. भांडून आपली मनशांती हरवते, तिथेच शांत राहून आपली मनशांती आपल्याजवळ टिकून राहते. मग तुम्हाला काय आवडेल, भांडायला की शांत राहायला, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. 2. विचारशक्ती जास्त स्ट्रॉंग ठेवा. शरीराने स्ट्रॉंग राहा, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त विचारशक्ती स्ट्रॉंग ठेवा.
ज्याची विचारशक्ती जास्त आहे त्याला या जगात कोणीच हरवू शकत नाही. जो हुशारीने विचार करून प्रत्येक गोष्ट करतो त्याला समोरचा व्यक्ती कितीही हुशार असला तरीही हरवू शकत नाही. प्रत्येकाला वाटते आपल्या शरीरामध्ये ताकद हवी, शक्ती हवी, तर नाही, आपल्या बुद्धीमध्ये जास्त ताकद असायला हवी. ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. ती कशी बघा, जर एखादी व्यक्ती आपल्याशी भांडायला आली तर ती रागारागात जोरजोराने आकांत करून ओरडून आपल्याशी भांडेल, पण त्या ठिकाणी तुम्ही शांत बसून विचार केलात की त्याच्याशी भांडणे योग्य आहे का, आणि असेल तर योग्य शब्दात उत्तर देणे योग्य ठरते. समोरचा भांडून दंगा करून जर आपल्याला हरवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचे आहे. आपण शांत राहून स्वतः विजयी व्हायचं आणि जो व्यक्ती विचार करून रिॲक्ट होतो तो कधीच हरत नाही. अशा मूर्ख लोकांशी भांडत बसण्यापेक्षा आपला हुशारपणा, आपली विचारशक्ती वाढवा. रोज काहीतरी नवीन शिका, पुस्तकं वाचा, स्वतःच्या चुका शोधा आणि त्या चुकांमधून अनुभव घ्या. स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करा. मूर्ख लोकांच्या नादी लागून वेळ वाया घालवण्यापेक्षा विचारशक्तीचा वापर करून स्वतःला मोठे करा. जर तुम्हाला कोणी मुद्दामून त्रास देत असेल तर आपल्या भविष्यातील विचार करा आणि मगच उत्तर द्या. हुशार लोक तर तीच असतात जी शांत राहून समोरच्या व्यक्तीला हरवतात. शस्त्र नाही तर शब्दाने समोरच्याला शांत करतात. त्यामुळे हुशार बना आणि विचारशक्ती वाढवा, मूर्खांच्या नादी लागू नका. 3. धीर, संयम ठेवा. वेळेला आपल्या मुठीमध्ये, आपल्या नियंत्रणात करण्याची ताकद आपल्या संयमामध्ये असते. ज्याच्याजवळ संयम आहे त्याच्यासाठी कठीणातील कठीण परिस्थिती सुद्धा क्षुल्लक वाटायला सुरू होते. ज्याच्याकडे धीर आहे, संयम आहे, तो व्यक्ती जगातील कोणत्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो आणि त्यातून बाहेर पडू शकतो. ज्याच्याजवळ संयम आहे त्याला असंख्य अपयश आले तरी यशस्वी होऊनच शांत बसतो. ज्याच्याजवळ संयम आहे त्याला कितीही मूर्ख लोक भेटले तरी त्यांना हँडल करण्याची ताकद त्याच्या संयमामध्ये असते. जर समजा एखादी व्यक्ती येऊन तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्याशी भांडत असेल किंवा आणखी काहीही चुकीचं वागत असेल आणि फक्त तुम्ही हसलात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केले तर विचारात कोण पडेल? तुम्ही पडाल की समोरचा? नक्कीच समोरचा व्यक्ती विचारात पडेल की मी याला असा त्रास देऊन देखील हा शांत कसा? ज्याला स्वतःला हँडल करता येते त्या लोकांना कोणीही त्रास देऊ शकत नाही. तर हा संयम आपल्या जवळ कसा ठेवावा ते पाहूया. ज्या वेळेला एखादी व्यक्ती मुद्दामून तुम्हाला त्रास देत असेल त्यावेळेला मोठा श्वास घ्या आणि अगदी थोडे सेकंदच विचार करा की मी जर याला प्रत्युत्तर दिले तर माझा काय फायदा होईल. आणि जर तुमच्या मनाने तुम्हाला सांगितले की तुझा फायदा होईल तर तुम्ही त्याला नक्की प्रत्युत्तर द्या. आणि फायदाच नाही म्हणजेच फक्त मनाची अशांतीच मिळणार आहे तर तुम्ही त्या व्यक्तीला प्रत्युत्तर देऊ नका. संयमी व्यक्तीमध्ये शांत राहून समोरच्या व्यक्तीला थकवण्याची, हरवण्याची ताकद असते. आजची वेळ उद्या राहत नाही, वेळही बदलते, त्यामुळे शांत राहा, संयमी राहा.
धीर धरा, तुमच्या या सवयीमुळे समोरचा व्यक्ती एक ना एक दिवस तुमच्या शरण येईल. त्यानंतर रागात प्रत्युत्तर करू नका. तुम्हाला जर त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे असेल तर कधीच रागात उत्तर देऊ नका. जी लोक हुशार असतात ती लोक शस्त्राचा नाही तर शब्दाचा वापर करतात. त्यांचा शब्दांचा मारा देखील समोरच्या ताकदवान व्यक्तीला देखील घायाळ करत असतो. समोरचा व्यक्ती सतत आपल्याशी भांडण करतोय आणि आपल्याला तर भांडायचंच नाही, पण आपल्याला राग येतोय, तर तो शांत कसा करायचा? तर या काही टिप्स वापरा. कमी शब्दात उत्तर द्या. तुमचे जितके शब्द कमी आणि मूल्यवान असतील तितकाच समोरचा व्यक्ती शांत बसेल. त्यानंतर तुमच्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास असायला हवा. तुमच्या हावभावामध्ये भीती नको. ज्या वेळेला समोरचा व्यक्ती कमी शब्दात आत्मविश्वासाने न घाबरता उत्तर देतो त्यावेळेला समोरचा व्यक्ती विचार करायला भाग पडतो आणि शांत बसायला देखील भाग पडतो. आपल्यावर जास्त भांडणं करण्याची वेळच येत नाही. जास्त बोलून स्वतःची गणना मूर्खांमध्ये करायची नाही. कमी शब्दात जो योग्य संभाषण करतो तो हुशार व्यक्ती म्हणून ओळखला जातो. आणि इथून पुढे समोरचा रागराग करतोय म्हणून आपण देखील रागराग, चिडचिड करायची नाही. 5. बुद्धीचा, ताकदीचा वापर योग्य ठिकाणी करा. जंगलातील सिंह जर जंगलामध्ये भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसला तर तो जंगलावर राज्य कधी करणार? आपल्या आयुष्यात बरीचशी अशी लोकं येतील जी आपला अपमान करतील, आपल्याला त्रास देतील, आपला कमीपणा करतील, आपल्या मार्गामध्ये खूप अडथळे आणतील, आपल्या ध्येयावरून आपले लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतील. तर आपण अशा लोकांना दुर्लक्ष करण्याची कला अवगत करून घेतली पाहिजे. स्वतःला स्ट्रॉंग, खंबीर बनवले पाहिजे. आपल्या ताकदीचा, आपल्या बुद्धीचा वापर अशा लोकांना उत्तर देण्यासाठी करायचा नाही. मूर्ख लोकांच्या नादी लागून भांडण्याची काहीच गरज नसते. दुर्लक्ष करा आणि पुढे चला. छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. जे लोक बोलत आहेत त्यांना बोलू द्या. फक्त स्वतःला आनंदी, समाधानी आणि यशस्वी बनवण्यासाठी धडपड सुरू ठेवा. काही लोकांना तर तुम्ही आनंदी, समाधानी आणि यशस्वी आहात याचेच जलन होत असते, त्यामुळे ते लोक तुम्हाला मुद्दामून त्रास द्यायला सुरू करतात. तर अशा लोकांना आपण इग्नोर करू शकतो. अशा लोकांमुळे आपल्या आयुष्यात आपण टेन्शन, मानसिक त्रास निर्माण करून घ्यायचा नाही. त्यांना इग्नोर करा आणि पुढे चला. 6. मूर्ख लोकांनाच मूर्ख बनवायला शिका. मूर्ख लोक वाटेल तसे वागत असतात, बेशिस्त असतात. त्यांना स्वतःच्या आयुष्याचे कोणतेच ध्येय नसते, त्यांना भविष्याची चिंता नसते किंवा वर्तमान काळातील योग्य वर्तणूक नसते. त्यामुळे अशा लोकांना हँडल करणे आणि इग्नोर करायला शिकले पाहिजे. पण काही लोक असे असतात की आपल्या कामामध्ये अडथळे आणायचे किंवा आपल्याला अपयश कसे मिळेल त्यासाठी प्लॅनिंग करायचे, आपली बदनामी करायची किंवा आपली निंदा करायची. आणि अशा मूर्ख लोकांच्या वागण्यामुळे आपल्याला त्रास देखील होत असतो. पण तुम्ही हुशार बना आणि मूर्ख लोकांच्या या लक्षणांना ओळखा. आपल्याला अडथळे आणण्याच्या त्यांच्या प्लॅनिंगला त्यांच्याच माथी मारायला शिका. ज्या वेळेला अशी लोक आपल्याला त्रास देत असतात त्यावेळेला तुम्ही शांत बसा, निरीक्षण करा आणि हुशारीने राहा. स्वतःचे नुकसान होणार नाही याकडे लक्ष द्या.
समोरची व्यक्ती आपले लक्ष विचलित करण्यासाठी हे करत असते, आपल्याला त्रास होण्यासाठीच हे करत असते. त्याला आपल्याला राग आणून द्यायचा असतो, पण तुम्ही तो कसाही वागला तरी शांत राहिलात तर त्याचे प्लॅनिंग पूर्णपणे खराब होईल. तो स्वतःच विचारात पडेल आणि तुम्ही तुमच्या मार्गाने पुढे निघून जाल. समजा एखादी व्यक्ती तुमची निंदा करत असेल, तुमची बदनामी करत असेल तर तुम्हाला काहीच फरक पडत नाही असे दाखवा. हे मूर्ख लोक जिथे निंदा करत आहेत तेथील लोक तुम्हाला शांत संयमी स्वभावामुळे नक्कीच ओळखतील आणि ते त्या मूर्ख निंदा करणाऱ्या व्यक्तीलाच कमी समजतील. त्यामुळे मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतः मूर्ख बनायचं नाही, शांत राहायचं आणि त्यांनाच मूर्ख बनवायचं. 7. आपल्या पर्सनल गोष्टी नेहमी लपवून ठेवा. आपल्या आयुष्यात एखादा शत्रू असेल पण काही कारणाने तो जर आपल्याशी चांगलं बोलायला लागला, वागायला लागला तरीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण अलीकडच्या काळामध्ये लोक गोड बोलूनच काटा काढतात. अशी व्यक्ती जरी आपल्याशी चांगली वागायला लागली तरी आपणही तिच्याशी चांगलं वागायचं, पण आपल्या पर्सनल गोष्टी, आपल्या भविष्यातील नियोजन, आपले वर्तमान काळातील काम, आपले ध्येय, आपली स्वप्न अशा व्यक्तीशी कधीही शेअर करू नका. त्या गोष्टी नेहमी त्या व्यक्तीपासून लपवून ठेवा. अशा लोकांशी तुम्ही तुमची एखादी पर्सनल गोष्ट शेअर केली तरी तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे आपल्या आयुष्यातील शुभचिंतकांना ओळखा आणि आपल्या मागे आपली निंदा करणाऱ्यांना देखील ओळखा आणि त्या पद्धतीने आपला स्वभाव, आपली वागण्याची पद्धत ठेवा, तरच आपण आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. 8. हार मानू नका. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयुष्यात कोणत्याही पावलावर हार मानू नका. शांत राहा, संयमी राहा, मानसिक शांती टिकवून ठेवा. आयुष्यामध्ये ध्येय ठरवा, मोठी स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत करा. चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, नेहमी चांगले विचार ठेवा, पॉझिटिव्ह विचार करा, चांगल्या चांगल्या गोष्टींना जवळ करा, विचारशक्ती वाढवा आणि बुद्धीने काम घ्या. जिथे हवे आहे तिथेच बोला, जिथे गरज नाही तिथे शांत राहा. स्वतःची किंमत टिकवण्यासाठी नेहमी जागृत राहा. समाजामध्ये आपले व्यक्तिमत्व टिकवणे अतिशय गरजेचे असते, त्यामुळे स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रत्येक मुद्द्याचा बारकाईने विचार करा आणि स्वतःच्या आचरणात आणा. त्रास देणाऱ्या लोकांना घाबरून त्या लोकांपासून पळ काढायचा नाही, तर त्यांना योग्य पद्धतीने उत्तर द्यायचे. कधी शांत राहून तर कधी धारदार शब्द वापरून त्यांना ठेंगा दाखवायचा, पण हार मानायची नाही. ज्या व्यक्तीकडे शांत राहण्याची आणि बुद्धीचा योग्य तिथे वापर करण्याची कला असते तो व्यक्ती आयुष्यात कधीच कोणत्याच संकटांना घाबरत नाही किंवा हार मानत नाही. आणि अशाच व्यक्तींना समाज हुशार व्यक्ती, बुद्धिमान व्यक्ती म्हणून ओळखत असतो.
स्वतःला खंबीर बनवा आणि स्वतःमध्ये changlya savai अवगत करून घ्या. या व्हिडिओमधील प्रत्येक गुण जर आपण स्वतःमध्ये आणला तर जगातील कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही. मग ती त्रास देणारी व्यक्ती असो किंवा आपला शत्रू असो किंवा एखादे मोठ्यातले मोठे संकट, अपयश असो, घाबरण्याची काहीच गरज नाही. चला उठा, घाबरू नका आणि स्वतःला सिद्ध करण्याचा मार्ग धरा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याचबरोबर.
बरोबर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा एखादा त्रास देणारा शत्रू आहे का ते कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका.